धन्यवाद करतो. एवढ्या वर्गमित्रांनी एकत्र येऊन माझा जो सन्मान किंवा सत्कार कार्यक्रम ठेवला, याला काय उत्तर द्यावं हे मला शब्द सुचत नाहीयेत. तरी पण मी एक दोन अ, ब- गो- म- ह्याच्यामध्ये मिनिटामध्ये का स- हे करतो. ज्यावेळेस कॉन्स्टेबल म्हणून लागलो होतो, तसं म- माझं ज- शिक्षण म- म- हे क- प- आपल्या इचलकरंजी, बार्शी, केम या त- तीन चार ठिकाणी झालेलं असल्यामुळं सानिध्य मित्रपरिवार बी आपला मोठा मोठा आहे. परंतु ज्यावेळेस लागलो त्यावेळेस म- चांगल्या चांगल्या व- वरिष्ठांकडे मी का काम केलं. मी ते करत असताना मी स्टेनो टायपिस्ट झालो. मी I T S electronic diploma केला, ग्रॅज्युएशन गरवारे कॉलेजमधनं पूर्ण केलं आणि क- म- ह्यात पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम अ, चाकोरीमध्ये वरिष्ठ कार्यालयालाच जवळजवळ माझे वीस एक वर्ष अ, गेले. ते करत असताना माझ्या हातून चांगली चांगली काम, एक तत्व ठेवलं मी माझ्या जीवनामध्ये, एक अ, साधं आणि सोपं तत्व ठेवलं की मी जर क- कोणाचं चांगलं करू शकत नाही, म्हणजे आपण काय एक मोठी वे- हे नाही, पोस्ट नाही आपली का- की चांगलं मा- आपण ह्याचं करायचं म्हणलं क- करू शकतो असं नाही. मी जर कोणाचं चांगलं करू शकत नाही तर मी कोणाचं वाईट का करू आणि करणार नाही. जे कायद्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याकडनं अन्याय होतो, काही गोष्टीमध्ये का म- अनावधानाने चुकून अन्याय होतो लोकांवरती, ज- सा- सामान्य का लो- लोकांवरती, तर मी मनाशी एक अ, बाळगलं होतं की मी क- मी जर कोणाचं चांगलं करू शकत नाही तर मी कोणाचं वाईट का करू, हे तत्व जवळ बा बाळगलं आणि ते आजपर्यंत जा- म- उराशी बाळगून असल्यामुळं ज्या बी गोष्टी मी करत गेलो आणि जे बी कष्ट करत गेलो त्याचं मला फळ माझ्या सा- सांसारिक रूपामध्ये किंवा माझ्या अ, घरच्या फॅमिलीमध्ये अ, चांगलं मिळत गेलं की अ, मला जे प- पोलीस खात्यामध्ये कसं असतं, लोकांची पाहण्याची दृष्टी ही वक्र असते. म्हणजे ब- प- पोलीस म्हणले की अगोदर का मदतीला का प्रत्येक जण बोलवतो, मदतीला का म- आपण गा- रस्त्यावर गाडी अडवली तर कोण का राजू पोलीस आहे, क- प- ही करतो, फोन करतो, पण वाढदिवसाला सा- किंवा का लग्नाच्या का- ह्याला कोण त्याचा आठवण काढत नाही. एक मा- एक सर्वसामान्य हे सांगतो. परंतु द- म- हे करत असताना आपण क- म- ते मनात कधीच धरायचं नाही की ग- ज्याचं हे आलं त्याचं क- म- काम करत राहायचं, पुढे चालत राहायचं. त्याला क- म- जेवढं होई- होईल तेवढं क- कायद्याच्या ह्याच्यामध्ये चाकोरीमध्ये राहून म- मदत करत राहायची अ, हे बा बाळगलं. त्याच्यामुळे माझी मुलगी डॉक्टर आता एम डीच्या सेकंड वर्षात आहे, मुलगा इंजिनियर झालाय कॉम्प्युटर का सायन्स मधनं, का त्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय. आणि ग- माझं बी आता क- म- प- दोन हजार साली मला व- चांगल्या कामगिरीबद्दल व- का पंधरा वर्षाच्या सेवा काळामध्ये डी जी पोलीस महासंचालकाचा पोलीस पदकही मिळालंय, हे पदक आहे.
ते करत असताना माझे दोन हजार तेरा साली मी पी एस आयची परीक्षा बी लोकसेवा आयोगातर्फे झालेली, ते बी पा पास आहे. परंतु आता ते ते होत असतानाच का- से- सेवा ज्येष्ठतेनुसार का- मला हे पी एस आयचं प्रमोशन मिळालेलं आहे. आणि आपण ज्या लोकांनी द- मला एवढं का हे जरी वाटलं, आतापर्यंत मला त्याचं क- मोल वाटत नव्हतं सर, की आपण पी एस आयचा काही वाटत नव्हतं, कारण रोजच ते का हे असल्यामुळं काम सहाय्यक फौजदार होऊन मला तीन वर्ष झाले. त्यावेळेस बी तुम्ही सत्कार केला होता भारतच्या ह्याच्यात गेलं ते. पण आता त्याच्यानंतर लगेच हा ग- म- हे आलं आणि ग- ह्याचं बी प्रमोशन मिळालं आणि तो स- सगळेच एकत्र लंगोटी यार स- जवळ आले. त्याच्यामुळं कसं आहे, अं, आता असं वाटायला लागली म- लय पोस्ट मोठी मला मिळाली, जाणीव करून दिली तुम्ही अं, ह्या ह्याची बी पदाची बी. आणि क- कुठल्याही याला मी लोकांच्या अडीअडचणीला कामाला येईल. अं, कुठल्याही का काम हे तुम्ही तर सगळे ग- मा- माझे लंगोटी यारच आहे, पण इतरही जे आडले नडले, जे अं, रंजले गांजले त्यांच्या कामाला येण्यासारखे ते मी येण्याचा माझा आटोकाट प्रयत्न राहील. माझ्या हातून अं, देशसेवा, महाराष्ट्राची नागरिकांची सेवा उत्तम घडो हे विश्वास ठेवून माझे दोन शब्द संपवतो.